गेल्या 30 वर्षांपासून नाशिक हिंदी सभेच्या वतीने एकात्मतेचे प्रतीक असलेल्या होळी उत्सव रोटरी क्लब पंडित कॉलनी येथे मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी रोटरी क्लबचे अध्यक्ष उषा तिवारी यांच्या शुभ हस्ते होळीची पूजा आरती करण्यात आली. महोत्सवात उपस्थित असणाऱ्या नाशिक हिंदी भाषिक सदस्यांनी एकमेकांना रंग लावून होळीच्या शुभेच्छा दिल्या. तसेच स्वादिष्ट अशी जेवणाची मेजवानी देखील देण्यात आली. या शुभप्रसंगी ठाकूर भगतसिंग, अध्यक्ष हिंदी सभा, ताराचंद गुप्ता, उपाध्यक्ष हिंदी सभा, गोविंद सिंगजी, महामंत्री हिंदी सभा, अभय चौकशी आर्किटेक्ट, सुरेश गुप्ता आर्किटेक्ट, सतप्रकाश गुप्ता, द्वारका तिवारी यांच्यासह सर्व विशेष सदस्य आणि ठाकूर भगतसिंग यांचे मित्रपरिवार होळी महोत्सवाचा आनंद घेण्यासाठी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नमस्कार, मैं ठाकुर भरत सिंह, अध्यक्ष नासिक हिंदी सभा. आप हैं ताराचंद जी गुप्ता, उपाध्यक्ष नासिक हिंदी सभा, महामंत्री गोविंद सिंह जी नासिक हिंदी सभा के और डॉक्टर साहब विशेष सदस्य. हम लोग पिछले करीब 30-35 सालों से होली का दहन का समारोह जगह अलग अलग जगह पर करते आ रहे हैं नासिक हिंदी सभा की तरफ से, जिसमें अपने हिंदी भाषियों को, अपने शुभचिंतकों को, अपने सदस्यों को बुला करके यहाँ पर स्नेह मिलन का एक कार्यक्रम करते हैं और साथ ही साथ उनको प्रीति भोज का आयोजन करके उनसे जो है कि अच्छी तरह से साथ में सम्मिलित होकर के उनके साथ खाना खाते हैं. और हिंदी सभा के सभी सदस्यों की तरफ से, हिंदी सभा की तरफ से आने वाले दिनों में पूरे नासिक को समृद्धि मिले, खुशहाली हो, होली की सबको मुबारकबाद हिंदी सभा की तरफ से हम देते हैं. धन्यवाद.
हम लोग जो सामूहिक होलिका दहन का काम करते हैं, यह एनवायरनमेंट के हिसाब से बहुत अच्छा है. इसमें अलग अलग 100-150 जगह पे होली नहीं करके हम लोग एक जगह पे मनाते हैं, जिससे यानी हर एक लकड़ी की या जो भी है एनवायरनमेंट के हिसाब से बहुत अच्छा रहता है. इसके लिए हम लोग सामूहिक होली कम से कम 30-35 साल से हम लोग रेगुलर नासिक में करते आ रहे हैं हिंदी सभा के मार्फत.
नमस्कार, मी लायन उषा तिवारी, 27 वर्षापासून लायन्स क्लब ऑफ नाशिकची मेंबर आहे आणि सुरेश गुप्ता सर आमचे फॅमिली मेंबर आणि हिंदी भाषा सभा चालवणारे एक चांगले असे आमचे सदस्य आहेत, सिनियर सदस्य आहेत आणि त्यांनीच ही जी हिंदी भाषिक होळी आहे ही सुरू केलेली आहे. गेल्या कित्येक वर्षापासून आम्ही होळीचा सण असेल त्यांच्यासोबत आम्ही साजरा करतो आणि मोठ्या संख्येने हिंदी भाषिक लोक त्या ठिकाणी जमा होऊन एकत्र होळी महोत्सव साजरा करतात. लायन्स क्लबच्या प्रांगणामध्ये हा जवळ कित्येक वर्षापासून हा महोत्सव साजरा केला जातो आणि आम्ही सुद्धा तिथे मोठ्या संख्येने आमचे लायन्स सभासद असतील, अभय चौकसी असतील, विनोद कपूर सर असतील, पटेल सर असतील, नंतर बरेच असे आमचे सदस्य आहेत की त्या त्या ठिकाणी येतात आणि आम्ही सुद्धा आनंदाने होली साजरी करतो, रंग एकमेकांना लावतो. हिंदी भाषिक सभेचे जेवढेही अधिकारी असतील त्यांच्याशी आम्ही बोलतो, त्यांचे सगळे लोक तिथे येतात. जवळजवळ 100 कुटुंब तिथे त्या ठिकाणी येतात आणि एकत्र येऊन वेगवेगळ्या प्रकारे आनंद साजरा करतात, रंग खेळतात आणि अतिशय आनंदाचा असा हा सोहळा त्या ठिकाणी होत असतो. आणि लायन्स क्लबचं प्रांगण हे त्यासाठी अतिशय उपयुक्त आणि असं चांगलं त्यांना मध्यम भागी येत असल्यामुळे तिथे लोक येतात. आणि आज आम्ही सुद्धा एक हिंदी भाषिकच आहोत आणि त्या ठिकाणी त्या सर्व सभासदांशी भेटून आम्हाला अतिशय आनंद होतो. एक एक प्रकारचं बॉन्डिंग त्या ठिकाणी तयार होतं आणि असाच वर्षानुवर्ष हा सोहळा चालावा आणि त्यामध्ये सर्वांनी यावं. आजकाल असं झालंय की लोक भेटणं मुश्किल झालं एकमेकांना आणि होळी हा एक सण असा आहे की त्या ठिकाणी एकत्र येऊन भेटल्या जातं, ओळखी होतात आणि त्या निमित्ताने सर्व एकत्र येऊन सण साजरा करतात. हा गुप्ता सरांनी चालवलेला हा जो आहे हिंदी भाषिक सोहळा अतिशय चांगला आहे आणि उत्स्फूर्त आहे. तर त्यांना मी खूप खूप धन्यवाद देते आणि असंच परत हे सुरू राहावं, परत सर्वांना बोलावं. मी एवढं बोलून दोन शब्द संपवते.